कष्टकऱ्यांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कासाठी झगडणारे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मराठी माणसाला खऱ्या अर्थानं जागृत करण्याचं काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्ताने आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आहे. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रलंबित असलेल्या शासकीय अनावरण सोहळ्याबाबत भाष्य केलं असून स्मारक समिती व नगरपालिका प्रशासनाने एकत्रित लवकरात लवकर निर्णय घेऊन शासकीय अनावरण करावे अशी विनंती आमदार काळे यांनी केली आहे. यासाठी आवश्यक ती मदत करण्याची तयारी आमदार काळे यांनी दर्शवली आहे. माझी कुठे अडचण येत असेल तर मी बाजूला व्हायला तयार असल्याचं आमदार काळे शेवटी म्हणाले. बैठ. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते, समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराच्या एकशे चाराव्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेले. आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त इथे या स्मारकामध्ये त्यांना अभिवादन करत असताना या स्मारकाचं उद्घाटन समितीचे जे काही सदस्य आहे त्यांची मागणी आहे किंवा जे स्मारक समिती आहे त्यांची मागणी आहे का या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झालं पाहिजे. माझी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे का आपण ठराव करून नगरपालिकेकडे त्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या संबंधितला ठराव द्यावा. नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जिथे कुठे मदत लागेल या उद्घाटनासाठी मी त्या ठिकाणी करायला तयार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवर वाटचाल करणारे आपण सर्व समाजातील घटक आहोत आणि त्यांच्या विचाराने आपण पुढे जात असताना त्यांचे विचार तळागाळापर्यंत कसे जातील याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. स्मारक बरेच दिवसापासून काम पूर्ण झालेलं आहे, परंतु काय अडचणी येत आहे, कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी एकत्र यावं. माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, पण आपण सर्वांनी हे स्मारक लवकरात लवकर याचं उद्घाटन करून याला अधिकृत स्वरूप त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्ताने कोपरगाव येथील त्यांच्या स्मारकास संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सांगली जिल्ह्यामधील त्यांच्या राहत असलेल्या घराला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांनी सरकारकडे केली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती जगासह कोपरगावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी भाजप शहराध्यक्ष डी आर काले, माजी नगराध्यक्ष रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, जितेंद्र रणशूर, विनोद राक्षे, कैलास जाधव, प्रदीप नवले, राजेंद्र बागुल, शरद थोरात आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीच्या निमित्ताने आजचा कोपरगाव शहरातील या ठिकाणी कैलासवासी कोल्हे साहेबांनी देशातील पहिला जो अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला होता, तो सुरुवातीला अर्ध पुतळा त्या ठिकाणी होता. त्यानंतर विनोदजी राक्षे ते त्या ठिकाणी नगराध्यक्ष असताना आपण ठराव पास केला की हा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी करायचा. आणि आता आपण पाहतो की त्याच्या कालखंडामध्ये जो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी आपण दिलेला होता, त्याचं भव्य असं स्मारक हे, कारण की हा देशातील कोल्हे साहेबांनी त्या कालखंडामध्ये केलेला त्या ठिकाणचे जे काही त्यावेळेसचे जे काही नेते होते सगळे, त्या सगळ्यांना घेऊन आपण हा पुतळा देशातला पहिला पुतळा, कारण की फोटोसुद्धा त्या ठिकाणी नव्हता, स्केचसुद्धा त्या ठिकाणी नव्हता, ते सगळं उपलब्ध करून त्या त्यावेळेस अर्धा कृती पुतळा त्या ठिकाणी आपण स्थापित केलेला होता. आणि त्यानंतर हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी झालेला आहे. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचं त्या ठिकाणी अनेक मोठं योगदान त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या निमित्ताने फोर फार मोठे पवाडे त्यांनी त्या ठिकाणी रचलेले होते आणि त्याचा आज आपण पाहतोय की आजही त्याचा संघर्ष अपूर्णच राहिलेला आहे. आणि त्या दृष्टीने आपण पाहतोय की सांगली येथील त्यांचं जे घर आहे त्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून त्या ठिकाणी बनवायचं होतं. माझी आणि विनंती राहील की त्यालासुद्धा त्या ठिकाणी सरकारने लक्ष घालून लवकरात लवकर त्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा द्यावा, हीच त्या अण्णाभाऊ साठेंच्या चरणी मी प्रा नम्र एक अभिवादन करून या समाजाला शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.